नमस्कार मित्रांनो, Studentstick या आपल्या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण जर B.Sc.Agriculture हा जर समजा तुम्हाला पदवी कोर्स जर करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी आहे. कारण काय की आपण पाहत आहोत ती माहिती की BScचे जे प्रवेश असणार आहेत या ठिकाणी ॲग्रिकल्चरचे, त्याचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू होणार आहे. तो प्रवेशाचा जो मार्ग आहे या ठिकाणी आपल्यासाठी खुला होणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुम्ही मित्रांनो, जर आपण आतापर्यंत Studentstick या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, जेणेकरून या कृषी पदवी अभ्यासक्रमाची प्रत्येक इत्यंभूत माहितीची अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर बघा, हा अभ्यासक्रमाचा जो सुरुवात असणार आहे त्या संदर्भात दैनिक लोकसत्तामध्ये एक अतिशय सुंदर बातमी या ठिकाणी वाचण्यात आली. कृषी अभ्यासक्रमाचे वेळापत्रक जाहीर या मथळ्याखाली ही बातमी आहे आणि या बातमीच्या अनुषंगाने ही अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. या बातमीचे कुठले मुद्दे आहेत की जे तुमच्या उपयोगात असणार आहेत आणि जे तुमच्या उपयोगाचे सुद्धा असणार आहेत, त्याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजपर्यंत म्हणजे की सद्यस्थितीत हा व्हिडिओ बनवायच्या वेळेस वेबसाईटला काही अपडेट या ठिकाणी दिसलं नव्हतं, परंतु या बातमीनुसार उद्यापासून कदाचित हे अपडेट येऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा प्रोग्रामची विंडो जी आहे ती ऍक्टिव्ह या ठिकाणी होऊ शकते. तर बघूया या बातमीच्या अनुषंगानं कसा असणार आहे हा प्रवास. ऑनलाईन नोंदणी सर्वप्रथम असते ती ऑनलाईन नोंदणी. मग ऑनलाईन नोंदणी जी म्हणजे काय, तर प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याला ॲग्रिकल्चरला प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांना आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने करावं लागतं, ज्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती, सोबतच तुमच्या एखादा तुम्हाला जर समजा सवलती घ्यायच्या आहेत त्या सवलतीची माहिती म्हणजे जात प्रमाणपत्र, तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र, इतर सर्व कागदपत्र तुम्हाला नोंदणी करताना या ठिकाणी तयार ठेवावे लागतात. याची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवर नक्कीच तुम्हाला उद्या परवाकडे देण्यात येणार आहे. तर मग ही ऑनलाईन नोंदणीची तारीख या दैनिक लोकसत्तामधील बातमीनुसार 4 जुलै ते 17 जुलै 2025 ही या ठिकाणी असणार आहे. म्हणजे या कालावधीत आपल्याला रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस असणार आहे आपली ती पूर्ण करून घ्यायला लागणार आहे. तदनंतर मग ज्यावेळेस आपलं रजिस्ट्रेशन प्रोग्राम पूर्ण होतो त्यानंतर अंतरिम गुणवत्ता यादी, याला काय म्हणतात की त्याला स्टेट मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लागते आणि ही स्टेट मेरिट लिस्ट तुमच्या जेवढे विद्यार्थी नोंदणी करतात त्यांची ही यादी या ठिकाणी असते आणि ही यादी प्रकाशित होऊ शकते 21 जुलै 2025. तर काय होतं, या यादीमध्ये सर्वांचीच नावं येत नाहीत. म्हणजे एखाद्याचं काही डॉक्युमेंट समजा डॉक्युमेंट नसलं तुमच्याकडे त्यामध्ये अपलोड केलेलं, तर त्यामुळे तुमचं नाव कदाचित त्या यादीमध्ये नसणार. तर अशा वेळेस त्या यादीवर आपल्याला आक्षेप नोंदवायला मिळतात आणि हे आक्षेप नोंदवावे लागतात 22 ते 24 जुलै 2025 या दरम्यान हे आक्षेप तुम्ही नोंदवू शकणार आहात. परंतु आपल्याजवळ जर सर्व कागदपत्रे असतील तर मात्र आपलं अंतरिम गुणवत्ता यादीत नाव येतच, हे मात्र हमखास असतं. हे आक्षेप त्या ठिकाणी नोंदवल्यानंतर 25 जुलैला आक्षेपाची यादी या ठिकाणी लागणार आहे. या बातमीनुसार ही अपडेट तुमच्यापर्यंत देत आहे. आणि अंतरिम मग त्या ठिकाणी गुणवत्ता यादी विद्यार्थी मित्रांनो 26 जुलैला लागणार आहे आणि या यादीमध्ये जे विद्यार्थी समावेश असतील तेच पुढील काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये या ठिकाणी या प्रवाहात असणार आहे, हे मात्र निश्चित आहे. मग ही 26 जुलैला जी गुणवत्ता यादी लागणार आहे, या यादीत तुमचं नाव आलं, मग त्या पुढील स्टेप तुम्हाला करावी लागणार आहे ती प्राधान्यक्रम नोंदणी. मग प्राधान्यक्रम नोंदणी म्हणजे काय असतं, त्याला म्हणतो चॉईस फिलिंग, ज्यामध्ये u Kota, M Kota याचा अंतर्भाव त्यामध्ये असतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे काही कृषी महाविद्यालय आहेत आणि विद्यापीठ आहेत यांचा सुद्धा समावेश या ठिकाणी असतो. आणि त्यानुसार आपल्या पर्सेंटाईलनुसार तुम्हाला या कॉलेजेसचे प्रिफरन्सेस तुम्हाला भरण्याची संधी म्हणजे प्राधान्यक्रम नोंदणी हे ऑनलाईन पद्धतीनं करावं लागते. आणि ही नोंदणी जी आपण करतो तर ही 27 जुलै ते 28 जुलै या कालावधीत आपल्याला कॉलेजच्या प्रिफरन्सेस त्या ठिकाणी भरायला लागणार आहेत. मग हे प्रिफरन्सेस ज्यावेळेस तुम्ही भरता, त्याला फायनलाइज त्या ठिकाणी करता, त्यानंतर मग सर्वप्रथम पहिली जी प्रवेश फेरीची पहिली यादी 30 जुलै 2025 रोजी लागणार आहे. म्हणजे काय होईल, त्या दिवशी तुम्हाला कोणतं कॉलेज मिळेल, तुमचं नाव, तुमच्या नावासमोर तुमचं कॉलेज वगैरे, ही माहिती, ही यादी जी आहे, ही लिस्ट जी आहे, ही 30 जुलै 25ला त्या ठिकाणी वेबसाईटवरच प्रकाशित होईल. ही यादी प्रकाशित झाल्यानंतर आपल्याला जर ते कॉलेज आवडलं असेल तर 31 जुलै ते 2 ऑगस्ट 2025 या कालावधीत त्या कॉलेजमध्ये जायला लागतं. त्या ठिकाणी तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होतं आणि त्या ठिकाणी तुमचा प्रवेश निश्चित होतो. जर तुम्हाला या कॉलेजला प्रवेश घ्यायचा नसेल तर पुढच्या फेरीमध्ये सुद्धा जाता येतं. या सर्व प्रक्रिया अतिशय सोप्या असतात, परंतु तुमच्या माहितीसाठी प्रत्येक अपडेट आपल्या Studentstick या यूट्यूब चॅनलला देणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या प्रवेशासाठी पात्र असाल तर या चॅनल प्रवेशाची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या सहकारी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.